घोडावत कंझ्युमर लिमिटेड यांच्या CSR फंडाअंतर्गत आणि sanjay ghodawat foundation यांच्या सहकार्यानं या शाळेमध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ सुरू झाला आणि त्याचं आज रूप एक छान रूप आपण सगळेजण बघतोय. आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे हे आपण नेहमी सारखं ऐकत असतो, पण देणाऱ्याचे हात घ्यायला कोणी तयार नसतं. पण जेव्हा अशी देणाऱ्याचे हात घ्यायला माणसं तयार होतात तेव्हा असा एक सुंदर कार्यक्रम अशा जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये संपन्न होतो. कुणीतरी कलाकार हिरो हिरोईन असं समोर बसलेत, त्यामुळे ते असं एकदम अचंबित होऊन बघतायत. आणि खरंच सांगतो मुलांना, हे समाजातले खरे हिरोच आहेत. कारण असं म्हणतात की भाकरी राहिली कच्ची आणि तवाच गेलाय भाजून, नायक राहिला बाजूला आणि खलनायकच चाललाय गाजून. अशा अवस्थेमध्ये खऱ्या अर्थानं समाजासाठी काम करणाऱ्या या हिरोंसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आणि म्हणूनच आपण यांचा सत्कार ठेवलाय. तर हा सगळं कामं काय काय झाली याचा एक आढावा मी विनंती करतोय आमच्या घोडावत कंझ्युमर लिमिटेडचे ESG टीमचे प्रवीण डिग्रजे सर, आपण एक 2-1 मिनिटात झालेल्या कामांचा एक थोडक्यात आढावा घ्या, म्हणजे सगळ्यांना लक्षात येईल कामं काय काय झाली तिथं.
येस, उपस्थित सर्व मान्यवर, MD sir, Shrenik sir, Saloni ma'am, Rajesh sir, ग्रामपंचायतीचे सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य, विद्यार्थी वर्ग, शिक्षक वर्ग, GCLचे सर्व कर्मचारी यांचं मी ह्या कार्यक्रमासाठी मनपूर्वक स्वागत करतो. सर्वात आधी तमदलगेच्या ग्रामस्थांचं आणि GCLच्या मॅनेजमेंटचं मला धन्यवाद, आभार मानायचा आहे, ज्यांच्यामुळे ही संधी आम्हाला मिळाली की इथं काहीतरी सामाजिक कार्याचा छोटासा भाग होता आलं. आज जर आपल्या देशाच्या इतिहासाचा आढावा घेतला तर असं लक्षात येतं की देश घडवण्याचं जे कार्य आहे ते देशाचे नागरिक आणि तरुण वर्गच करत असतं आणि असे हे तरुण वर्ग किंवा नागरिकांना सक्षम बनवण्याचं कार्य हे शैक्षणिक संस्थाच करत असतात. त्यापैकीच एक ही तमदलगेची कुमार विद्यामंदिर ही शाळा आहे आणि ह्या शाळेलाच देश बांधणीसाठीच्या कामाच्या भरीव मदतीसाठी घोडावत कंझ्युमर लिमिटेडच्या CSR प्रोजेक्टमधून फ्युचर फर्स्ट हा एक सामाजिक उपक्रम आम्ही राबवला आहे, ज्याच्यामध्ये आरोग्य आणि शिक्षण ह्याच्यावरती मोस्टली फोकस आहे आमचा. ह्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने कुमार विद्यामंदिर तमदलगे ह्या शाळेमध्ये बऱ्याच गोष्टींचा आम्ही इथं पूर्तता केलेली आहे. त्यामध्ये शाळेला बंदिस्त कुंपण बांधणे, शाळेच्या नवीन नावाची नवीन कमान उभारणे, शाळेचे मैदानाचे सपाटीकरण करणे, कौलारू छत बदलून त्याला रूफशीट्स बसवणे, सर्व वर्गांमध्ये लाईट्स, फॅनची व्यवस्था करणे, शौचालय बांधणे, शाळेची इमारत आतून आणि बाहेरून रंगवणे, त्याचबरोबर बेंचेसची दुरुस्ती असेल, एक लोखंडी कपाट पण आम्ही पुरवलेलं आहे. त्याचबरोबर कुंपणावरती जे कंपाऊंड आहे त्याच्यावरती पण बरीच चित्र काढलेली आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्याच्यातून बौद्धिक आणि शारीरिक विकास करण्यासाठी किंवा त्यांच्या मनोरंजनासाठी चित्र काढलेले आहेत. अंगणवाड्यांमध्ये खेळणी पुरवलेली आहेत आणि राष्ट्रीय विद्यालय हे जे बोर्डिंग स्कूल आहे त्या स्कूलमध्ये फायर एक्सटिंग्विशर्स, आग प्रतिबंधक उपकरणे पुरवलेली आहेत आणि रस्त्यावर जो आपला मेन रोड आहे त्याच्यावरती सुरक्षिततेच्या दृष्टीने सोलार ब्लिंकर्स बसवलेले. अशी साधारणपणे कामं आपल्या घोडावत कन्झ्युमर लिमिटेडच्या CSR प्रोजेक्टच्या फंडातून केलेली आहेत. हे काम करत असताना बऱ्याच लोकांनी ह्यामध्ये खूप उत्स्फूर्त योगदान दिलेलं आहे, त्यांचा मी नामोल्लेख करू इच्छितो. तर हा प्रोजेक्ट जो आहे हा सुरुवातीला तिप्पेस्वामी सर, इंदरपाल सिंग शिलेदार सर, सन्मेश सर आणि सुनीता दयाल मॅडम ह्यांनी ह्याची सुरुवात केली आणि नंतर जाऊन हा प्रोजेक्ट किंवा हे जे कार्य आहे हे पूर्णत्वास आणण्यासाठी सिव्हिल डिपार्टमेंटचे श्री प्रसाद पारगावकर साहेब, स्वप्नील पाटील सर, उमेश पाटील सर इलेक्ट्रिकलचे हेड आहेत, अनिल पाटील आणि टीम ज्यांनी प्रोक्युरमेंटसाठी आम्हाला मदत केली. गार्डनिंग इथं आपण बरीच झाडं पण लावलेली आहेत, त्याच्यासाठी प्रकाश माने यांनी मदत केलेली आहे. मार्केटिंग डिपार्टमेंटमधून शुभम शुक्ला सर आणि सलमान शेख यांची पण भरीव मदत मिळालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा अकाउंट्स आणि फायनान्स त्यांच्याकडून फंड मिळाला, ते सावंत उभराणी सर आणि दयानंद खिरे सर आणि HR डिपार्टमेंटच्या रंजू मॅडम यांचे आम्हाला ह्यामध्ये योगदान लाभलेलं आहे. त्यामुळे मी ह्या सर्वांचे खूप आभार मानतो. धन्यवाद.
पहिला सत्कार मी विनंती करतोय मुख्याध्यापक नागरगोजे सर आणि पदवीधर अध्यापक पेठे सर यांना की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सन्माननीय श्रेणीजी घोडावत साहेब मॅडम. यानंतर सत्कार सलोनीजी घोडावत मॅडम, डिरेक्टर sanjay ghodawat ग्रुप, आमच्या स्टाफचा.
समाजहितैषी वृत्तीमुळे आमच्या शाळेला जो काही संपूर्ण लाभ झालेला आहे त्या लाभामुळे आमच्या संपूर्ण शाळेचा कायापालट झाला आहे. आपण दिलेल्या भौतिक सुविधांमुळे विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी एक उत्तम आणि सुशोभित असे वातावरण उपलब्ध झाले आहे. आपण दिलेल्या ही देणगी म्हणजे केवळ फक्त भौतिक सुविधा नव्हे, तर विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी दिलेला अनमोल आधार आहे. ज्ञानदान हेच खरे सर्वश्रेष्ठ दान, करून दिला उज्ज्वल भविष्यास आधार महान, करून दिला उज्ज्वल भविष्यास आधार महान. शाळेच्या पायाभूत सुविधांमध्ये झालेला सकारात्मक बदल विद्यार्थ्यांच्या विकासासाठी निश्चितच उपयुक्त ठरेल. नव्याने सुसज्ज झालेल्या वर्गखोल्या, खेळाचे साहित्य, स्वच्छ पाण्याची व्यवस्था आणि अन्य सोयींमुळे शालेय जीवन अधिक आनंददायी झाले आहे. स्नेह, सेवा आणि उदारतेचे हे रूप करीतो जीवन सुंदर अनपुनीत अनुप, अनपुनीत अनुप. आपल्या या महान कार्यामुळे केवळ विद्यार्थ्यांचेच नाही तर शिक्षक आणि पालकांचेही मन बोलवत झाले आहे. समाजासाठी आपण उभा केलेला हा प्रेरणादायी आदर्श नक्कीच अनेकांना समाजसेवेसाठी प्रोत्साहित करेल.
नेकी से जो दिया गया हो लौट कर सौ बार बडा. आपण अमूल्य योगदानामुळे आज आमच्या शाळेचे भविष्य उज्ज्वल दिसत आहे. अशा उदार व सेवाभावी व्यक्तींमुळेच शिक्षण क्षेत्र नवा आयाम गाठू शकते. आपली ही समाजसेवा निरंतर आणि अशीच वृद्धिंगत होत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
जिनके दिल में दूसरों की भलाई की रोशनी होती है, उनकी राहों में कभी अंधेरा नहीं होता, उनकी राहों इम्तिहान जीत जाते हैं। आज हमारे विद्यालय में छात्रों के लिए आधुनिक सुविधाएं उपलब्ध है। स्वच्छ कक्षाएं, पुस्तकालय, पेयजल।
महाभारतामध्ये एक संजय होते ज्यांना लांबचं दिसायचं, तसं शिक्षण क्षेत्रात पुढं काय घडणार आहे 50 वर्षांनी ज्यांना दिसतंय ते म्हणजे sanjay ghodawat sir. आणि याच कर्मवीर भाऊराव पाटलांचं नाव घेतलं तर एका मुलानं कर्मवीर भाऊरावांना असा प्रश्न विचारला सहलीला गेल्यावर की सर तुम्ही शिकवलं आम्हाला कर्कटकाच्या साह्यानं दोन बिंदूतलं अंतर कसं मोजायचं, सर तुम्ही सांगा झोपडी आणि बंगला यातलं अंतर कसं तोडायचं. तर कर्मवीर म्हणाले काही नाही बाळा, फक्त या दोन्हींच्या मध्ये शिक्षण नावाचं पूल उभा करायचा, दोन्ही जोडले जातात आणि हा पूल तुम्ही उभा करताय म्हणून यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या, या पूल बांधण्यासाठी समर्थ प्रयत्न तुम्ही करताय. याच्यानंतर सन्माननीय सलोनीजी Ghodawat ma'am, director sanjay ghodawat group यांना विनंती करतोय या निमित्तानं आपल्या शुभेच्छा त्यांनी व्यक्त कराव्यात.
हेलो हेलो बच्चों, how are you? So मैं ये thank you आप सबको कि हमको अपॉर्चुनिटी, घोडावत कंज्यूमर को अपॉर्चुनिटी दी इधर आने के लिए. ये सब स्कूल देख के मुझे बहुत खुशी हो रही है, बट मुझे आप लोग के लिए एक मैसेज देना है. आपको पता है हमारे चेयरमैन जो है sanjay ghodawat जी, वो ऐसे ही स्कूल में जयसिंहपुर में पढ़े थे और वो उनने है ना कभी भी हार नहीं मानी. उनने आगे का सोचा. वो छोटे थे तभी वो हेलीकॉप्टर से खेलते थे और बोलते थे कि एक दिन मैं ये लूंगा. तो मुझे आप सबको यही बोलना है कि आप लोग बड़ा सोचिए, ये मत सोचिए कि हम छोटे गांव के हैं, हमसे कैसा होएगा. Think big. आपकी जो भी आपको आपकी उम्मीदें हैं, ऐसा you keep, आप बिलीव करो कि ये आपसे हो सकता है. आपको इस दुनिया में जो हो रहा है वो सब आपको बता सकता है. तो आप ये कार्टून गेम्स के लिए मत यूज कीजिए. हाँ, कभी कभी यूज करिए, पर आपको है ना एक रोल मॉडल आप समझिए, आपके रोल मॉडल जो भी हो वो, भले वो रतन टाटा जी हो, वो MF Hussain हो, वो सचिन तेंदुलकर हो, इनके बारे में आप सीखिए, इनने क्या किया है अपनी लाइफ में, अपनी जिंदगी में बड़ा होके. उन्हें कभी भी, कोई भी जो बड़ा होता है वो हमेशा बड़ा नहीं होता है, छोटे से बड़ा होता है. तो आप इनकी लाइफ के बारे में सीखिए. एंड गर्ल्स, आप कभी भी ये मत सोचिए कि लड़कियां लड़कों से कम है, right? Girls are equal to boys. हाँ, इनने जो भी लाइफ लेसन लिए है उनके बारे में देखिए. स्कूल खत्म होने के बाद भी कभी भी है ना सीखना बंद मत करना. भले आप 5 साल के हो कि 50 साल के हो, सीखते रहना. लोग क्या कर रहे हैं, नई चीजें, नए हैबिट्स, दूसरे देशों में क्या हो रहा है, दूसरे शहरों में क्या हो रहा है. तो मैं आपको खाली यही कहना चाहूँगी कि ये आपको प्लेटफॉर्म मिला है, हम लोग बहुत खुश हुए क्योंकि हमारी वजह से अगर आप लोग के सपने पूरे हुए स्कूल के, तो इससे बेटर कुछ भी नहीं. तो thank you on behalf of Ghodawat Consumer and the Ghodawat family. Thank you so much.
सोहळा सुरू आहे आणि याच्यानंतर मी विनंती करतोय सन्माननीय श्रेणिकजी घोडावत पुन्हा एकदा टाळ्यांनी स्वागत करूया.
सर्व मंचवर उपस्थित मान्यवर आणि खाली बसलेले सगळे मान्यवर, आपले सगळे टीचर आणि स्टाफ स्कूलचे, बाकी उपस्थित गावातले सर्व मंडळी आणि सर्वात इम्पॉर्टंट माझे जे लहान मुलं इथे जे सगळे आलेले आहेत, तुमच्या तोंडावर जे स्माईल बघून जे आनंद मला आज होतो तो आनंद कुठल्याही दुसऱ्या कामातून किंवा दुसऱ्या कुठल्याही आम्ही जे कार्य करतो त्याच्यात नाही मिळत आम्हाला. तर एक छोटी कविता आहे, तर अमिताभ बच्चननी म्हटलेली एक कविता आहे, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. कोणी ऐकले ही कविता? ऐकली आहे ना? तर मी हिंदीमध्ये सांगेन ते, पण मी मराठीमध्ये पण त्याला कन्वर्ट करेन. असफलता एक चुनौती है, स्वीकार करो. असफलताचा मतलब काय आहे? असफलता म्हणजे काय आहे? ठीक आहे, असफलता म्हणजे पराजय. पराजय एकदाच आपण झालं तर आपण हार मानतो सर्वजण? खरं बोलायचं, मी परत येऊन चेक करणार मग. असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देख के उसे सुधार करो. तो जो भी कमी रह गई है, हमारे असफलता की वजह जो भी होगी, उसको स्वीकार करके उसे सुधार करो. जब तक सफल ना हो नींद चैन को त्याग तुम, संघर्ष का मैदान छोड़े बिना मत भागो. इसका मतलब क्या है? काय आहे याचं मिनिंग? की असफलता होऊ शकते, म्हणजे पराजय होऊ शकतो, हार होऊ शकते आपली, पण ते का झालं हे समजणं गरजेचं आहे. ना की मी हारलो एकदा, मी एकदा एक्झाम मध्ये फेल झालो किंवा मी एक कार्य करत होतो ते त्याच्यात मला असफलता मिळाली आणि ती असफलता अनालिसिस करण्याबिना, म्हणजे त्याला का झाली, कशामुळे झाली, कोणामुळे झाली हे न समजता त्याला हार मानून सांगणं की हे तर माझ्याहून होणार नाही, हे मी बंद करून टाकतो, हे मला परत नाही जमणार. असंच जर आमचे चेअरमन जे माझे वडील आहेत त्यांनी जर विचार केले असते, त्यांनी पहिला 3 बिझनेसमध्ये त्यांना पराजय मिळाला.
करेक्ट? 2 लाख रुपयाचं कॅपिटल होतं. 2 लाख रुपये आज तुम्हाला फार जास्त रक्कम वाटेल, पण ज्यावेळी आपण बिझनेस चालू करू त्यावेळी कळेल की 2 लाख रुपये हे ऍक्च्युली काही नाही आहे. एका चुकीच्या डिसिजनमुळे एका मिनिटात 2 लाख रुपये आपण गमवू शकतो. त्यांनी दिवस रात्र परिश्रम केला तर त्याच्यावर ही पुढे लाईन आहे, संघर्ष का मैदान छोड़ मत भागो तुम, कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, क्योंकि कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आपण आज जे बघतोय ते एक सक्सेसफुल पर्सन बघतोय, करेक्ट? आपल्याला दिसतंय की sanjay ghodawat एक मोठे उद्योगपती आहेत आणि ते एकदम सक्सेसफुल आहेत, पण ह्याच्या मागं परिश्रम किती केले त्यांनी, किती तास ते राबले, किती गावातून ते फिरले, स्वतः मोटरसायकलवरून फिरले, टेम्पोवरून फिरले. आणि जसं सलोनीनी सांगितलं की तेही एक मराठी मीडियम स्कूलमधून शिकलेले आहेत, तर त्यांना कुठल्याही फॉरेन एज्युकेशन किंवा मोठ्या शाळेतून एज्युकेशन मिळालं नव्हतं, पण त्यांच्याकडे फक्त एकच मोठी देण होती देवाची, ती होती विजन. विजन जे आपण म्हणतोय दूरदृष्टी, करेक्ट? की माझ्या गावाला काय लागणार आहे, मी त्या गावासाठी काय करू शकतो, ना की असं विचार करणं की मला हे गाव काय देऊ शकतं किंवा मला ही गव्हर्नमेंट काय देऊ शकते, मला माझे आई वडील काय देऊ शकतात, हे विचार करण्याच्या ऐवजी आपण असं विचार करायला पाहिजे की मी या गावासाठी काय करू शकतो, मी माझ्या आई वडिलांसाठी काय करू शकतो, मी माझ्या परिवारासाठी काय करू शकतो. हा विचार ज्यावेळी आपल्या मनात येईल त्यावेळी तुम्ही sanjay ghodawat बनू शकता, तुम्ही सक्सेसफुल उद्योजक किंवा उद्योगपती किंवा कुठल्याही तुमच्या स्ट्रीम जे तुम्हाला करायचं आहे, तुम्हाला स्पोर्ट्समॅन बनायचं आहे, तुम्हाला टीचर बनायचं आहे, तुम्हाला एक उद्योजक बनायचं आहे, तुम्हाला सिंगर बनायचं आहे, डान्सर बनायचं आहे, जे काही बनायचं आहे तुमच्या लाईफमध्ये, पण त्याचं सर्वात मोठं एकच इम्पॉर्टंट लेसन आहे की कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती और कोशिश करना कभी छोड़ना नहीं. आणि सांगा मला की हे आम्ही सर्वात चांगल्या वेळून यूज करणार. येस?
मोठ्यानं.
आणि हे जो आपल्याला जी संधी मिळालेली आहे, हात खाली करू शकता, ही जी आपल्याला संधी मिळालेली आहे या संधीचा चांगला वापर करणं आणि याचा सर्वात जास्त बेनिफिट यूज करणं, चांगलं शिक्षण घेणं, आपल्या टीचर्सचं ऐकणं आणि त्यांनी जे सांगितलेले जे सजेशन्स आहेत, थॉट्स आहेत, ते सर्व आपण वापरून आपण एक चांगला विद्यार्थी बनणं, एक चांगलं सदस्य बनणं आणि सर्वात इम्पॉर्टंट एक चांगलं भारतीय बनणं, हे फार इम्पॉर्टंट आहे. आणि मी माझ्या सर्व टीमना आणि जे तमदलगीचे जे पूर्ण टीम आहे यांना सर्वांचा आभार मानतो की CSRचा फंड मिळणं फार सोपं आहे. CSR fund देणारे आज 100 कंपनी आहेत kolhapurमध्ये, पण किती फंडचा ऍक्च्युली आपल्या देशासाठी, आपल्या गावासाठी किंवा आपल्या तालुक्याचा निर्माण करण्यासाठी वापर होतो हा बघणं फार गरजेचं आहे. आणि मला आज फार चांगलं वाटतंय की मी जिथं राहतोय तिथून 5-3 किलोमीटर डिस्टन्सवर आज हे एक स्कूल उभा होतं आणि हे फक्त सुरुवात आहे. जसं इथं सांगितलं गेलं की 48 विलेजेस आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत जिथं आम्ही असे स्कूल निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त ह्या स्कूलमध्ये अजून काय करू शकतो? इन्फ्रास्ट्रक्चर बिल्ड करणं फक्त एक छोटीशी गोष्ट आहे, पण त्यांना डेव्हलप करणं, मुलांना डेव्हलप करण्याची एक फार मोठी इम्पॉर्टन्स आहे. तर मी माझ्या टीमला सांगेल की आमची जी युनिव्हर्सिटी आणि स्कूलची जी टीम आहे ते इथं काय ॲक्टिव्हिटीज आम्ही इन्व्हॉल्व करू शकतो, इथं कुठल्या ॲक्टिव्हिटीज आम्ही कोलॅबरेट करू शकतो, मुलांना खेळण्यासाठी लागणारं ग्राउंड, त्यांना लागणारे जर काय जे काय फॅसिलिटीज असतील ते कसं आम्ही इथं त्यांना देऊ शकू, त्याचं आमची जी एज्युकेशनची व्हर्टिकलची टीम आहे त्यांना मी सांगेल. आणि माझी हीच इच्छा आहे की या स्कूलमधून पण एक sanjay ghodawat तयार व्हावं आणि तो या गावाचं नाव पूर्ण जगात घेऊन जावं, ही ईश्वरचरण माझी प्रार्थना आहे. आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
त्यासाठी sanjay ghodawat ग्रुपचे MD माननीय श्रेणिकजी घोडावत साहेब, त्यानंतर डायरेक्टर माननीय सायली मॅम आणि संपूर्ण घोडावत टीम यांच्यामार्फत आपल्या शाळेला आजपर्यंत म्हणजे साहेब शाळेची स्थापना 2 डिसेंबर 1893ची आहे. साधारणतः 131 वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा या शाळेला भरीव तरतूद प्राप्त झालेली आहे आणि त्यातून या शाळेच्या गुणवत्तेसाठी आवश्यक भौतिक सुविधा असतील त्यासाठी आपल्या माध्यमातून आपलं गाव पाहायला गेलं तर तसं खूप शिरोळ तालुक्यातला हा दुष्काळी भाग आहे आणि या भागामध्ये मुलांच्या गुणवत्तेच्या विकासाच्या दृष्टिकोनातून शाळेसाठी ज्या भौतिक सुविधा आवश्यकता होती ती आपल्या कंपनीच्या CSR फंडामधून आपण आम्हाला देऊ केल्या आणि त्या पद्धतीनं आज याच्यापूर्वीचं आपण जर बघितलं असतं तर खूप म्हणजे पाण्याची कमतरता, इतर भौतिक सुविधांची कमतरता होती, परंतु आज आपल्या कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी हे आपल्याला आनंदवन फुलेलं पाहायला मिळते आणि यातूनच आमच्या मुलांचा बौद्धिक, भौतिक, सामाजिक विकास होणार आहे आणि या विकासाला आपण हातभार लावल्यामुळं ही मुलं अत्युच्च शिखरापर्यंत जाणार आहेत. यासाठी मी शाळेच्या वतीनं, गावच्या वतीनं आपलं सहर्ष असं स्वागत करतो. आणि खूप प्रयत्न केले परंतु अडचणी होत्या. हा एरिया मोठा असल्यामुळं बजेट गाव लहान आहे, त्या माध्यमातून आपल्याला निधी उपलब्ध होत नव्हता शासकीय, परंतु आपल्या माध्यमातून या शाळेसाठी जो कधी जिल्हा परिषदकडून मिळाला नसता एवढा फार मोठा निधी मोठ्या प्रमाणात वॉल कंपाऊंड असेल, कलर असेल, चित्र असतील, वर्ग खोल्या पत्र बांधणे असेल, रंगरंगोटी, बाथरूमची बांधकाम, ह्या सर्व गोष्टी आपल्याला आपल्या माध्यमातून शाळेला पुरवल्यामुळं या गावच्या विकासाचा हातभार लागलेला आहे. यासाठी आमचा कुमार विद्या मंदिर तमदलगे स्टाफ, त्याचबरोबर गाव, ग्रामपंचायत तमदलगे आणि सर्व आम्ही कायम तुमच्या ऋणामध्ये राहू आणि इथून पुढं अशीच आमच्या गावाला तुमची सदैव मदत राहील अशी मी आशा करतो.
संगमेश गंगोडकर साहेब की तुम्ही या आणि आपण याच्याबद्दल चर्चा करून आपल्याला हा एक प्रोजेक्ट राबवायचा आणि त्या प्रोजेक्टवरती आपल्याला काम करायचं आहे.
आणि आम्हाला अतिशय आनंद झाला की ह्या गावची प्राप्त परिस्थिती अशी आहे, जेमतेम 2000 लोकसंख्येचं गाव आहे. गावासाठी मिळणारा वित्त आयोग आहे तो जवळपास 12 लाखाचा आहे आणि मिळणारा जो फाळा आहे म्हणजे ज्याचं जे उत्पन्नाचा सोर्स आहे ते अतिशय कमी आहे. आणि मिळणाऱ्या वित्त आयोगातून त्याची जी टक्केवारी होत असते, ज्याची जी कॅटेगरीज वाईज आपल्याला ते डिवायडेशन करायला जातं, महिला बालकल्याण, शिक्षणासाठी, उपजीविका, पाणीपुरवठा, याच्यामध्ये जो शिक्षणासाठी येणारा जो निधी आहे तो अतिशय अत्यल्प आहे आणि त्याच्यामधून आम्ही काहीच करू शकत नव्हतो. आणि आम्ही एक तरुण वर्गाने यावेळी इलेक्शन लढवली, जिंकली आणि आपण शाळेसाठी काहीतरी करायचं हा शिवधनुष्य उचललंय खरं, पण एक पेलणार कसं, फार मोठा प्रश्न होता. आणि काम करणाऱ्याच्या पाठीमागं परमेश्वर असतो आणि तशा माध्यमातून आमच्या स्वप्नातही नव्हता आणि घोडावत ग्रुपनं आम्हाला सांगितलं की आपण तिथं काम करायचं आहे, तिथला विकास करायचा आहे. अतिशय आनंद झाला. त्या क्षणाला आमचे धनाजी नंदेवाले सरपंच साहेब फार्म हाऊसमध्ये त्या ऑफिसमध्ये गेले आणि कुठल्याही क्षणाचाही विलंब न लावता आम्ही होकार दिला आणि आपण काम करायचं आहे ठरवलं. त्यापासून आमच्या गाठीभेटी होत गेल्या, चांगल्या चांगल्या प्रोजेक्ट त्यांनी आम्हाला सुचवले, आम्ही त्यांना सुचवले आणि अतिशय संघ चांगल्या पद्धतीने हे काम आम्ही सर पूर्णत्वाला नेलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे CSR fund ही फॉर्मॅलिटी आहे, हा नियम आहे, पण त्या नियमाच्या समोर जाऊन, नियमाच्या पुढे जाऊन आपली एक बांधिलकी, भावनिकता जी घोडावत ग्रुपची समाजाबद्दल आहे ती अतिशय देखणे आहे, चांगले आहे. चांगल्या पद्धतीचं काम करायचं आहे, क्वालिटीचं काम करायचं आहे, जे करायचं आहे ते चांगलं करायचं आहे. हा मला वाटते मी लहानपणापासून आदरणीय संजय घोडावतजी साहेबांचं जयसिंगपूर नगरीपासून त्यांचं काम आम्ही पाहत आलो आहे. जयसिंगपूर नगरीचा इतिहासच असा आहे की जयसिंगपूर हे शहर छत्रपती शाहू महाराजांनी वसवलेलं शहर आहे. आपल्या जनक वडिलांच्या नावाने जयसिंग राजे घाटगे त्यांच्या नावाने वसवलेलं शहर आहे आणि त्या शहरामधलं एक घोडावत कुटुंब अतिशय चांगल्या पद्धतीचं कुटुंब व्यापार करत असताना समाजाची बांधिलकी आहे, आगळीकता आहे आणि समाजाबद्दल आपण काहीतरी देणं आहे त्या भावनेतून काम करणारी माणसं आहेत. आज जयसिंगपूरपासून अत्तिगिरेपर्यंत तुम्ही जर पाहत आला, रस्त्याच्या दुतर्फा लावलेली झाडं, नुसतं झाडं लावली नाही तर तिला चांगल्या पद्धतीचं संगोपन केले, वाढवलंय आणि अतिशय परिसर देखणा करण्यासाठी हा शिरोळ तालुका देखणा करावा एक त्यांचं व्हिजन आहे आणि व्हिजनरी माणसं ही समाजामध्ये असावी लागतात. लाख मेल्यानंतर जुनी म्हण आहे, लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. लाख माणसं जन्माला आल्यानंतर लाखांचा पोशिंदा येतो. तशा पद्धतीनं हे कुटुंब शिरोळ तालुक्याच्या जयसिंगपूर सारख्या देखण्या सिटीमध्ये आज अस्तित्वाला आलं आणि या कुटुंबानं खरंच या इथला कायापालट केला. व्यापार उद्योग करणारी बरीच लोक असतात. मी एका कॉर्पोरेट कंपनीमध्ये काम करतो. CSR fund निर्माण करणं, त्या कशा पद्धतीने डिस्ट्रीब्यूट करणं, ह्या काही गोष्टी बोलण्यासारख्या नाहीत, पण एक समाजासाठी म्हणून देणं आहे आणि ते द्यायचंच आपल्याला. ह्या पद्धतीने काम करणारी माणसं वेगळी असतात. आज शिक्षण सम्राट बरेच झाले. आपली शैक्षणिक संस्था असताना सुद्धा आज बऱ्याच ठिकाणी जिल्हा परिषदेच्या शाळा जवळपास संपुष्टात आलेली परिस्थिती निर्माण झाली.
आणि जिल्हा परिषदेचे विद्यार्थी आपल्या शाळेकडे कसे येतील अशी अशी मानसिकता निर्माण झाली. आणि आपली शिक्षण संस्था असताना जिल्हा परिषदेची शाळा अद्ययावत व्हायला पाहिजे असे म्हणणारे पहिले शिक्षण सम्राट आणि शिक्षण महर्षी मी पहिल्यांदा बघितले. म्हणजे आपली सुद्धा शिक्षण संस्था आहे, पण साध्या जिल्हा परिषदेच्या शाळेला सुद्धा सगळ्या सोयी मिळाल्या पाहिजेत आणि त्यांनी सुद्धा तिथं चांगल्या पद्धतीचं काम केलं पाहिजे, शिक्षकांना कॉन्फिडन्स आला पाहिजे. आणि हे करत असताना इतकंही वातावरण आता छान झालं, देखणी शाळा निर्माण झाली. आणि सांगण्याचं श्रेणिक सर सांगण्याचं म्हणजे ह्या वर्षी आम्ही तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा कुठलीही भौतिक सुविधा नसताना त्यातली बरीच मुलं आमची तालुकास्तरीयला आली, जिल्हास्तरीयला तर एक मुलगा गेला आमचा. म्हणजे ह्या गावामध्ये स्पार्क आहे, या मुलांच्या मध्ये चांगल्या पद्धतीचा कॉन्फिडन्स आहे, फक्त त्यांना एक दिशा देण्याची गरज आहे आणि ती घोडावत समूहाच्या माध्यमातून आता व्हायला लागली आहे. जसं म्हणतात, एवढं मी सांगतो की ह्या मुलांसाठी आपण काम करत आहात. या महाराष्ट्रामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये काम करताना प्रत्येक माणूस कर्मवीर होणार नाही, कर्मवीर भाऊरावांचं काम मोठं आहे. पण मी ग्वाही देतो सर की घोडावत उद्योग समूह हा कर्मवीर भाऊराव पाटलांच्या पावलावर पाऊल ठेवलेल्याचं समाज काम आपण देखणं काम करत आहात. आज हे काम करत असताना आणि बऱ्याच अडचणी आल्या, त्या आपण सॉल्व्ह केल्या. मला वाटतं एक जवळपास एक वर्षाचा प्रोजेक्ट आपण पूर्ण केला. आणि खरंच एक म्हणजे शाहू महाराजांनी वसवलेलं शहर, तिथं निर्माण झालेले हे उद्योगपती आणि खरोखर शाहूंचा वारसा आपण पुढे नेत आहोत, त्याचं समाधान आहे. आणि ह्या मुलांचा आशीर्वाद, ह्या मुलांची जी निरागसता आज यांच्या चेहऱ्यावरती निरागसता आहे आणि त्या निरागसतेचंच जे प्रतीक आहे ते तुम्हाला 100% ते यश तुमच्या प्राप्तीसाठी चांगल्या पद्धतीने मिळणार, यात तीळ मात्र शंका नाही. उद्योग करत असताना आज कॉम्पिटिशनचं जग आहे, प्रत्येक उद्योगामध्ये प्रचंड हाल आहेत आणि उद्योग हा सहजासहजी टिकवायचा इतकं सोपं नाही. आणि आपण आज चांगल्या पद्धतीने व्यापार करतात, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं काम आहे, पेट्रोलिंग असेल, एनर्जी असेल, म्हणजे बरेच शिक्षण क्षेत्र असेल, पण हे सर्व करत असताना समाजाप्रतीची आपली भावना चांगली आहे. सुरेश भटांची कविता आहे, त्या कवितेत एक वाक्य आहे, बिझनेस इतका सोपा नाही. त्या सुरेश भटांच्या कवितामध्ये एक संघर्षाचं एक वाक्य आहे, ते असं वाक्य लिहिले गेले, येतील वादळे खेटील तुफान, येतील वादळे खेटील तुफान तरी चालतो मी, येतील वादळे खेटील तुफान तरी चालतो मी, अडथळ्यांना भिवून थांबणे पावलांना पसंत नाही. अशा पद्धतीचा आपला व्यापार, आपला उद्योग असाच प्रज्वलित व्हावा, चांगला व्हावा, समाजाप्रती आपली असलेली भावना अशीच वृद्धिंगत राहावी. आणि काही आता जे आम्ही काम केलं, मला कालच दिगरचे सर म्हणले की आपल्याला सँक्शन 15 लाख रुपये होते आणि आपण 22 लाखापर्यंत काम केलं, म्हणजे दीडपट काम केलं. तिथेही आपण कुठेही बाबा सरांनी सांगितले आपल्याला असे 48 शाळा डेव्हलप करायच्या आहेत. मला आश्चर्य वाटलं की चांगलं व्हिजन आहे, चांगल्या पद्धतीचं काम आहे. आमचा सगळ्यांचा, या मुलांचा निरागस त्याचा जो आशीर्वाद आहे तो आमच्या आपल्या समूहाच्या मागे नेहमी राहील. आमच्या गावाच्या वतीनंही आम्ही तुम्हाला शुभाशीर्वाद देतो. आपली व्यवसायामध्ये प्रगती अशी उत्तमोत्तम हो आणि अशा चांगलं सामाजिक काम आपल्याकडून घडवून येवो एवढी मी सर्वांच्या चरणी, ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आणि इथं माझं.